श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. श्री शिवाय नमस्तुभ्यम. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. सौराष्ट्र सोमनाथं च श्रीशैल्यमल्लिकार्जुनम् उज्जैन्यां महाकालम् ओंकारं ममलेश्वरं परल्यां वैद्यनाथं च डाकिन्यां भीमाशङ्करं सेतुबन्धे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्या तु विश्वेशं त्र्यंबकं गौतमीतटे हिमालये तु केदारं घृष्णेशं च शिवालये. एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठेन्नरः सप्तजन्मं कृतं पापं स्मरणेन विनश्यति. इति द्वादश ज्योतिर्लिंगानि संपूर्णम. तर तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने मी स्वा माऊलींची पूजा करून घेऊन मस्त अशी पूजा सर्व माझी देवपूजा आटपून देवघर अशा पद्धतीने सजवून घेतलेले आहे. तर श्रावण महिन्यातील हा शेवटचा सोमवार असल्याकारणाने मी अशा पद्धतीने देवघर सजवून घेतलं आहे. देवांना एकशे आठ वातींचं बंडलही मी तुपामध्ये भिजवून लावलेले आहे. आणि तुम्ही बघू शकतात महादेवाला आज जवस ही आपली शिवमूठ होती, जवस, बेल आणि शमीपत्र, फूल, तर परत आणखी पांढरे फुलांचे वस्त्र, पांढरे वस्त्रमाळ अशा पद्धतीने मी सर्व साहित्य देवाला अर्पण केलेले आहे आणि माझी पूजा अशा पद्धतीने पार पाडली आहे. तर तुम्हाला माझी पूजा कशी वाटली ते नक्की व्हिडिओ कंटिन्यू पाहून मला सांगायला विसरू नका. ओम नमः शिवाय.